सगेसोयरे अध्यादेश काढला तर लक्ष्मण हाकेंचा मुख्यमंत्र्यांना इशारा, जरांगे पाटलांवर साधला निशाणा. गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावरून महाराष्ट्राचे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयऱ्यांचा अध्यादेशासाठी राज्य सरकारला 13 जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. मात्र आता सगळे सोयरेच्या अध्यादेशावरून ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर निशाणा साधलाय. मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर केलेल्या टीकेवरून निषेध व्यक्त केलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅली काढली आहे. सगळे सोयऱ्यांवरून सरकारला दिलेली मुदत उद्या 13 तारीखला संपणार आहे. 13 तारखेपर्यंत निर्णय झाला नाही तर मराठ्यांची बैठक बोलावणार आणि या बैठकीतून मोठा निर्णय घेणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. आज सांगोला येथे लक्ष्मण हाके आले असता ओबीसी बांधवांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना लक्ष्मण हाके यांनी सगळे सोयरे अध्यादेशावरून मुख्यमंत्री eknathshinde यांना इशारा दिलाय. जर सगळे सोयरे अध्यादेश काढला तर राज्यातील लाखो ओबीसी समाज मुंबईत धडकेल आणि मुंबई जाम करू. तुम्ही 12 कोटी जनतेचे मुख्यमंत्री आहात हे लक्षात ठेवा, असा थेट इशारा त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिला आहे.
आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या आमच्या मूळ गावी माझे सहकारी नवनाथाबा वाघमारे आणि आम्ही आज सांगोला शहरामध्ये आलेलो आहोत. आमचं म्हणणं एकच आहे या मायबाप सरकारकडं की आमचं ओबीसी VJNT SBCचं आरक्षण टिकलं पाहिजे, आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागला नाही पाहिजे आणि आमच्या 18 पगड जातीचं 12 बलुतेदार अलुतेदार मंडळींचं हे आरक्षण सामाजिक न्यायाचं, सामाजिक मागासलेपणाचं हे आरक्षण आहे. सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश या महाराष्ट्रात निघाला नाही पाहिजे, कारण सगळ्या सोयऱ्याचा जर अध्यादेश निघाला तर फक्त भटक्या विमुक्त जाती जमाती किंवा ओबीसीच्या आरक्षणाला बाधा पोहोचणार नाही, तर SC आणि ST आमच्या दलित बांधवांचं, आदिवासी बांधवांचं सुद्धा आरक्षण संपणार आहे. तेव्हा बेकायदेशीररित्या किंवा घटनाविरोधी कृत्य या लोकनियुक्त सरकारनं करू नयेत, अन्यथा आम्ही जर सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणला तर आम्ही मुंबईकडे जाऊ. महाराष्ट्रातला ओबीसी बांधव, भटक्या विमुक्त जाती जमाती मुंबईकडे येतील आणि मुंबईमध्ये आम्ही सनदशीर मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू राजा यांच्या सामाजिक न्यायाच्या धोरणासाठी आम्ही संघर्ष करू आणि 18 पगड जातीची माणसं, ओबीसीची माणसं आम्ही मुंबईकडे घेऊन येऊ.
Bureau report, SBN Marathi.